ही रांगोळी रांगोळीकार प्रतीक्षा वर्मा यांनी साकारलेली आहे. अतिउत्कृष्ट असा उपक्रम राबविला जात आहे. या सुंदर अशा रांगोळीमध्ये वृद्ध असो की जवान, अवश्य करा मतदान. तुमचे मत तुमचा अधिकार. Vote for India. गरज आहे काळाची, ओळखा ताकद मतदानाची. मतदान करा हे दाखवून द्या. तुम्ही कर्तव्यदक्ष नागरिक आहात, अशी स्लोगन रांगोळीत मतदात्यांना जागृत करण्यासाठी लिहिण्यात आली आहे. या उपक्रमाचा नगरपालिकेत येणारे नागरिक कौतुक तर करतच आहेत, पण यामुळे जनजागृती देखील होईल यात शंका नाही. ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon. ही रांगोळी रांगोळीकार प्रतीक्षा वर्मा यांनी साकारलेली आहे.